कारण काल आमचा एक दणका खोंड अपघातानं वारला आणि कालच आपल्या सुंदरची एक विक्रमी खरेदी झाली. आमचे मित्र सहकारी आणि या बैलगाडी क्षेत्रातील एक वरिष्ठ व्यक्ती ज्यांनी आम्हाला त्यांच्या काळजाचा तुकडा सर्जा दिला, त्यांनाच आम्ही आमच्या देखील काळजाचा तुकडा असणारा सुंदर दिला. त्याच्यामुळे बरेच चर्चा होत्या, सर कुठे आहेत, गायब आहेत. पण सर गेली 2 दिवस झालं एका नवीन खरेदीच्या शोधात आहेत. आज सुद्धा त्या खरेदीला गेलो होतो. 90% व्यवहार झालाय, 10% व्यवहाराची पूर्तता राहिली आहे. ती पूर्तता तुम्हाला 30 तारखेला दिसेल.
30 तारखेला दिसेल. पण आज तिथनंच येत आहे का व्यवहाराच्या संदर्भात?
हो, व्यवहाराच्या तिथूनच येतोय. बघू 30 तारखेला काय होतंय, कसं होतंय, पण नवीन खरेदी होणारच आहे. आणि सुंदरला पण दिलाय आपण, मोकळ्या मनाने दिलाय. बरेच लोकांचे प्रश्न आहे, सर कितीला दिला, काय दिला. विक्रमी किमतीला दिला एवढंच सांगेल, कारण हा व्यवहार गुलदस्त्यातच ठेवायचा असं आमच्या पत्नी अंकिता मॅडम, त्याच्यानंतर गौतम भाई काकडे यांनी ठरवलं, म्हणून हा व्यवहार गुलदस्त्यातच ठेवलाय.